हाय, शुभ सकाळ सगळ्यांना. मी आज तुम्हाला माझं सकाळपासूनचे 7 वाजल्यापर्यंतचं रुटीन शेअर करणार आहे. तर आजपासून श्रावण मास आरंभ होणार आहे. आपल्या महादेवाचे आगमन होणार आहे. मी खूप दिवसापासून श्रावण महिन्याची वाट पाहत असते आणि आज एकदाचा श्रावण मास आरंभ होत आहे. सगळ्यांना श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. मी सगळ्यात पहिल्यांदा किचनमध्ये जाऊन माझ्यासाठी आणि आर्याच्या पप्पासाठी गरम पाणी बनवून घेत असते. मी माझ्यासाठी गरम पाणी बनवून ओतून घेते आणि त्यांच्यासाठी बॉटलीमध्ये ओतून ठेवते, कारण त्यांना उठल्यानंतर सगळ्यात अगोदर गरम पाणी लागत असते. आणि मी वातावरण खूप छान थंड होतं बाहेरचं, त्यामुळे विंडो ओपन करून घेतली आणि मी नेहमी पाणी बसूनच पिते. गरम पाणी पिऊन घेतल्यानंतर मी बाल्कनीमध्ये फिरण्यासाठी बाहेर गेले. बाहेरचे वातावरण किती छान आहे हे पहा, कारण रात्रभर पाऊस पडलेला होता. फक्त थंड वातावरण आता मात्र होतं. पाऊस थांबलेला होता, पण वातावरण मात्र थंड आणि खूप छान वाटत होतं. मग नंतर मी सकाळी सकाळी उठल्यानंतर 6पर्यंत वॉकिंग करत असते, कारण सकाळी वॉकिंग केल्यामुळे किंवा कोणत्याही व्यायाम केल्यामुळे माझा दिवसभर मला खूप ॲक्टिव्ह आणि फ्रेश वाटते. मी 6 वाजल्यानंतर मध्ये येते, कारण आर्याचा टिफिन, यांना पाणी द्यायचं असतं, चहा बनवायचा असतो. मग मी किचनमध्ये आल्यानंतर पहिल्यांदा गोबी कापण्यासाठी घेतली, कारण भाजी काय बनवायची ही रात्रीच आठवण करून घेते, कारण सकाळी आणखीन परेशानी सगळ्यांना विचारायचं आणि कोण काय खाणार यासाठी मी रात्रीच भाजी कोणती बनवायची हे विचारून घेत असते. गोबी कापते वेळेस 2 वेळेस शिवांश उठला आणि त्यांना 2 वेळेस झोपून मी नंतर गोबी कापण्यासाठी आले. त्यानंतर त्यांना गरम पाणी दिलं, त्यांनी गरम पाणी पिऊन फ्रेश होण्यासाठी गेले. त्यांनी फ्रेश होईपर्यंत मी सोप, जिरा, अजवाईन याचं ड्रिंक बनवत असते.
You know just what you do to me.
ते ड्रिंक बनवून घेते आणि ते
Play my emotions like a pair of puppet strings.
ओतून घेते. ते ड्रिंक थंड होईपर्यंत मी बाकीची तयारी करत असते. गोबी कापून झाल्यानंतर मी लसूण वगैरे सोलून घेतले, कारण तोपर्यंत 7 वाजले होते. लसूण सोलून झाल्यानंतर मी लसूण छान ठेचून घेतला, कारण भाजीची सगळी तयारी करून घेतली आणि पीठ मळून घेतलं. फक्त मी पोळ्या मात्र मी पिठेमध्ये कोमट पाणी टाकून पीठ मळून घेत असते, यामुळे मऊ मऊ पोळ्या होतात आणि खूप छान टम असे फुगतात पोळ्या. त्यामुळे मी कोमट पाणी टाकूनच पीठ मळून घेत असते. लगेचच भाजीलासुद्धा फोडणी देऊन असे छान पीठ मळून घेतल्यानंतर मी लगेच भाजीलासुद्धा फोडणी देऊन घेतले, कारण हे एवढे गरम होतं ड्रिंक, त्यामुळे ते पिता येण्यासारखं नव्हतं. त्यामुळं हे बघा पीठ असे अशा प्रकारे मी मळून घेतलं. लगेच भाजीला फोडणी देऊन घेते. म्हणजे भाजी झाली म्हणजे अर्धं काम झाल्यासारखं निवांत बसून गप्पा मारता येतात, कारण आर्या आणि शिवांश आणखीन उठायला थोडासा वेळ होता, त्यामुळे मी पटकन भाजीला फोडणी दिली, कारण त्यांनी उठल्यानंतर मला कोणतेही काम करू देत नाहीत. कारण मी पोळ्या आतापासून नाही करून ठेवत, कारण एवढ्या लवकर पोळ्या करून ठेवायला मला नाही आवडत. गरम गरम पोळ्या बनवून देत असते मी. अशी तयारी करून मग आम्ही.
तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले असतील तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. बाय.